नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत केकला लागणारे मटेरियल. चला तर मग आपण सुरुवात करूया. हे आहेत पॅलेट नाईफ्स, तीन वेगवेगळ्या प्रकारचे. यानंतर हा आहे मोठा नाईफ, ज्याने आपण केकचे तीन लेयर्स कट करतो. हे आहेत तीन वेगवेगळ्या प्रकारचे टिन्स, स्क्वेअर, हार्ट शेप आणि सर्कल. त्यानंतर हे आहेत मेजरिंग कप्स. असा पूर्ण सेटच आपल्याला विकत मिळतो. त्यानंतर हे आहेत स्क्रेपर, तीन वेगवेगळ्या प्रकारचे स्क्रेपर्स, ज्याने आपण केकच्या साईडला डिझाईन करू शकतो. हा आहे मिक्सिंग स्पॅच्युला. हा आहे ब्रश, ज्याने आपण ऑइलिंग किंवा शुगर सिरप जो लावायचा असतो याने लावू शकतो. हे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे नोझल्स, यातून आपण वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स बनवू शकतो व्हिपिंग क्रीमने. त्यानंतर हे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे essence, mango, chocolate, pineapple, rasmalai, butterscotch. मार्केटमध्ये याहून वेगवेगळ्या प्रकारचे इसेन्स मिळतात. त्यानंतर हे आहेत वेगवेगळे gel colours, red, black, yellow, pink, blue आणि ग्रीन. असे वेगवेगळ्या प्रकारचे जेल कलर्स, लिक्विड कलर्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. हे आहेत स्प्रिंकल्स, वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या शेप्सचे स्प्रिंकल्स मार्केटमध्ये अवेलेबल असतात. हा आहे टर्निंग टेबल, जो की आपल्याला केक बनवताना खूप युजफुल ठरतो. हा पहा, असा राऊंड राऊंड टर्न करतो, त्यामुळे आपल्याला केकला शेप देणे इझी होते.
हा आहे मिक्सिंग बाउल. त्यानंतर या आहेत आयसिंग बॅग्स, ज्या की आपल्याला नोझल्स टाकून त्याच्यातून डिझाईन करण्यासाठी यूज केल्या जातात. त्यानंतर आपल्याला वेगवेगळे क्रश लागतात. हा आहे बटरस्कॉच आणि हा आहे स्ट्रॉबेरी क्रश, जे की आपल्याला केकच्या लेअरिंगमध्ये टाकायचे असतात, त्याने फ्लेवर एन्हान्स होतो. ही आहे फिलिप्सची बीटिंग मशीन किंवा व्हिपिंग मशीन. हे त्याचे ब्लेड्स आहेत. ही आपल्याला क्रीम व्हिप करण्यासाठी लागत असते. तर हा एक प्रकारचा टीन आहे की ज्याच्यामध्ये आपण कप केक्स बनवू शकतो. एका वेळी सहा केक यात बनतात. हे आहे व्हाईट प्रीमिक्स. मार्केटमध्ये चॉकलेट प्रीमिक्स, वेल्वेट प्रीमिक्स अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रीमिक्ससुद्धा अवेलेबल असतात. ही आहे इकोट्रॉपची व्हिप टॉपिंग क्रीम, जी आपल्याला आयसिंग करण्यासाठी लागते.